स्वामी समर्थ.
शुभप्रभात मंडळी, आज आपण पाहूया चटपटीत क्रिस्पी अळूवडी कशी बनवता येईल. तर इथे मी ही अळूवडीची पानं घेतली आहे, जी थोडी काळसर रंगाची असतात आणि त्याचे जे देठ असतात ते ब्राऊन कलरचे असतात. आता फोल्ड करताना अळूवडी फाटू शकते, कारण ह्याचे जे देठ असतात ते असे जाडसर असतात, म्हणून हे आधी आपण सुरीच्या साहाय्याने कट करून घेऊया, म्हणजे अळूवडी फोल्ड करताना फाटत नाही. अशा प्रकारे मी सर्व पानांचे देठ असे कट करून घेते. तुम्हाला जर असं करायचं नसेल तर लाटणीच्या साहाय्याने जे आपण चपाती लाटतो ती लाटणी जरी ह्यावरून फिरवली तरीसुद्धा हे पान मऊ पडतं. तर आता इथे मी बेसन पीठ घेतलं आहे, त्यामध्ये टाकते एक एक चमचा धना जिरा पावडर. त्यानंतर ह्यामध्ये आपण टाकूया चिंचेचा कोळ. चिंचेचा कोळ टाकल्यामुळे जी काही खाज वगैरे असते ती निघून जाते. त्याचबरोबर ह्यामध्ये टाकते मी हळद, थोडंसं चिमूटभर हिंग, लाल तिखट आणि सफेद तीळ. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकता हे अशा प्रकारे. आता ह्यामध्ये मी मीठ टाकायची विसरली आहे, तर चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि थोडं पाणी टाकून पुन्हा सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण आपलं रेडी आहे. पानांना हे मिश्रण कसं लावायचं ते पाहूया. तसा पातळसर लेप लावायचा आहे, जास्त जाडसर लावायचा नाही आहे आणि एकावर एक अशी सेंटर धरून ही पाने ठेवायची आहेत. तर अशा प्रकारे मी सर्व पानांना जे आपण मिश्रण करून घेतलेलं आहे ते लावून घेते. पानांची पद्धत बघा, ही अशा प्रकारे मी ठेवत आहे. काही जणांची वेगळी पद्धत असते, तशी पद्धत वापरली तरी चालेल. मी तीन पानांना लावून झाल्यानंतर चौथं पान पुन्हा जे पहिलं पान आहे त्याच्यावरती ठेवते आणि त्याच्यानंतर इथे मी सेंटरला पान ठेवते. अशा प्रकारे मी सर्व पानांना जे आपण स्टफिंग करून घेतलेलं आहे त्याचा पातळ थर लावून घेते. माझ्या सर्व पानांना अळूवडीचं मिश्रण लावून घेतलेलं आहे. आता हे आपण फोल्ड करून घेऊया. फोल्ड करून झाल्यानंतर ह्यावरती असा हात फिरवून घ्यायचा आहे, म्हणजे आतमध्ये जी काही हवा वगैरे असेल ती निघून जाते आणि हा रोल आपल्याला घट्ट वळून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा की घट्ट जितका होईल तितका आपल्याला हा रोल वळून घ्यायचा आहे, कारण जर आतमध्ये हवेची पोकळी राहिली तर जेव्हा आपण alu vadi तेलामध्ये सोडतो तर ती अशी सुटण्याची शक्यता असते. alu vadi ह्यासाठी सुटते कारण ती आतमध्ये हवेची पोकळी निर्माण असते किंवा आतून पोकळ असतं, म्हणून आपल्याला हा रोल हळूहळू करून हा असा घट्ट वळून घ्यायचा आहे. पाहू शकता तर आता आपण दुसऱ्या प्रकारचं स्टफिंग पाहूया. तर इथे मी ओलं खोबरं, हिरवी मिरची, जिरे आणि लसूण घेतलं आहे. ह्याची आपल्याला चटणी वाटून घ्यायची आहे. चटणी वाटताना जास्त पाणी टाकायचं नाही आहे. त्यानंतर बेसन पीठमध्ये मी तीळ, धने पावडर, हळद आणि हे जे आपण वाटलेली चटणी आहे ती आणि मीठ टाकायचं आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे स्टफिंग तयार करून घ्यायचं आहे. पाहू शकता अशा प्रकारे घट्ट आपल्याला मिश्रण करायचं आहे. पहिल्यांदा जसं आपण अळूवडीच्या पानांना स्टफिंग लावलं किंवा म्हणजे मिश्रण लावलं त्याच प्रकारे आपण हे सुद्धा स्टफिंग लावून घेऊया आणि अशा प्रकारेच आपण घट्ट असा रोल करून घेऊया. आपल्या सर्व पानांना मिश्रण लावून झालं आहे. सेंटरला दोन्ही बाजू ठेवून घट्ट असा रोल वळून घ्यायचा आहे. उरलेलं जे काही मिश्रण असेल ते मध्ये मध्ये असं लावून घ्यायचं. माझे दोन्ही प्रकारचं स्टफिंग लावून अळूवडीचे रोल तयार आहेत. चाळणीवरती ठेवून आपल्याला पंधरा ते वीस मिनटं हे रोल आहेत ते वाफवून घ्यायचे आहेत. हे अशा प्रकारे रोल दिसतात. हे रोल तुम्ही पंधरा ते वीस दिवस फ्रीजमध्ये आरामशीर ठेवू शकता आणि जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही अळूवडी खाऊ शकता. तर आता हे रोल थंड झालेले आहेत, तर आपण कट करून घेऊया. कट करून झाल्यानंतर इथे मी डीप फ्राय करत आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही शॅलो फ्रायसुद्धा करू शकता. आणि पाहू शकता तेलामध्ये टाकल्यानंतर कुठेही ह्याचे पदर सुटत नाही आहे किंवा अळूवडी जी अशी सुटते ते होत नाही आहेत. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.